ते मित्र आहेत माझे, डोंगरीला होते ते, संदीप पाटील सेंट्रल.
हा, चांगलं आहे ना.
भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांना धरून आज राज्यभरामध्ये आंदोलन उभारले गेलं आहे. मुंबईतील एस टी महामंडळाचं प्रमुख कार्यालय मा मुंबई सेंट्रल येथे आपलं आज आंदोलन सुरू आहे. नेमकं मागण्या काय आहेत आणि राज्याचे परिवहन मंत्री या संदर्भात नेमकं काय निर्णय घेतील अशी तुम्हाला अपेक्षा आहे किंवा त्यांनी असा काय निर्णय घेतला?
धन्यवाद मराठेजी. आज कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या वतीने राज्यभरामध्ये सर्व विभागीय कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय आणि तिन्ही मध्यवर्ती कार्यशाळा या कार्यालयांच्या समोर निदर्शनांचा आंदोलन आम्ही आयोजित केलं. आज या ठिकाणी मुंबई विभागाने मध्यवर्ती कार्यालयातल्या प्रमुख पदा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या मध्यवर्ती कार्यालयाच्या समोर हे निदर्शनं आम्ही करतो आहोत. हे निदर्शनं करण्यामागची आमची जी मागणी आहे ती एस टी कामगारांचे जे पगार आहेत ते अतिशय कमी आहेत आणि म्हणून मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी एस टी कामगारांचा एक मोठा संप झाला. सहा महिन्याच्या संपानंतर एस टी कामगारांना म्हणावी तशी पगारवाढ झाली नाही. त्याच्यामुळे आम्ही सातत्याने आंदोलनाच्या नोटीस देत होतो. प्रत्येक संघटना आपापल्या पद्धतीने लढत होती आणि त्याच्यानंतर कृती समिती झाली. गेल्या वर्षी ऐन गणपती जादा वाहतुकीच्या काळामध्ये चार सप्टेंबरला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आणि विद्यमान आता जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस, या सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सर्व कामगारांच्या ज्या संघटना आहेत त्या कृती समितीच्या बरोबर सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक झाली, आमची मागणी शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ मिळावी अशी होती. परंतु आम्हाला जी काय वाढ दिली त्याच्यातून आम्ही शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ आम्हाला मिळणार नाही आहे, ती पगारवाढ कमी आहे. आणि आता गेल्या काही दिवसांच्या पूर्वी केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतला. येत्या वर्ष दोन वर्षामध्ये वेतन आयोगाचं कामकाज पूर्ण होईल.
आणि साधारणतः दोन वर्षाच्या नंतर वेतन आयोग लागू होईल. वेतन ला आयोगामध्ये जवळपास दीड पावणे दोन पट केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहेत, त्याचबरोबर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहेत. म्हणजे तुलनेने आमच्या कितीतरी पट, जवळजवळ दोन तीन पट पुढे राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे कर्मचारी पगार घेणार आहेत. एस टीचा कामगार हा प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्याच्या खेड्यापाड्यामध्ये जिथं कुठलीही खाजगी गाडी जाणार नाही अशा डोंगरदऱ्यामध्ये ऊन वारा पाऊस कशाचीही पर्वा न करताना हा एस टीचा चालक वाहक राज्यातल्या जनतेला सेवा देतो. त्याची हक्काची मागणी आहे पगारवाढीची. त्या मागणीकडे राज्य शासनाचं दुर्लक्ष होतंय किंवा राज्य शासन काहीतरी द्यायचं म्हणून देतं आणि आमच्या सगळ्या प्रश्नांना पुन्हा वाटाण्याच्या अक्षता लावल्या जातात. आता परिवहन खातं माननीय नामदार प्रतापराव सरनाईक साहेबांच्याकडे आहे आणि त्यांनी धडाक्याने कामकाज सुरू केलेलं आहे. एक बरं वाटलं की त्यांची कालच बातमी त्यांची आली आहे की ते मंत्री असेपर्यंत खाजगी गाड्या घेणार नाहीत, ही त्यांनी जी घोषणा केली त्या घोषणेचं आम्ही अभिनंदन करतो. कदाचित आमच्या आंदोलनाचं फलित असेल, कदाचित त्यांची भूमिका सकारात्मक असेल, अशीच सकारात्मक भूमिका त्यांनी ठेवावी आणि एस टी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत जो कमी आहे पगार तो कसा वाढेल, किमान आठवा वेतन आयोग तरी आम्हाला लागू होणार आहे का? आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे तरी आमच्या एस टी कामगारांचे पगार वाढणार आहेत का? माझी नामदार प्रतापराव सरनाईक साहेबांना ही विनंती आहे की एस टी कर्मचारी हा सर्वसामान्य कुटुंबातून आलेला, गरीब कुटुंबातून आलेला, ज्याचं हातावर पोट आहे, एस टीच्या शिवाय ज्याचं उत्पन्नाचं दुसरं कुठलं साधन नाही आहे आणि आत्ताच्या महागाईच्या जमान्यामध्ये त्याला त्याचं घरदार चालवणं, त्याचं कुटुंब पोसणं हे अतिशय जिकरीचं आणि अडचणीचं होत आहे. अशा वेळेला त्याची रास्त मागणी आहे की जी मागणी आपण त्यांना न्याय देऊन सोडवावी. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की येणारा जो वेतन आयोग आहे तो वेतन आयोग तरी आम्हाला द्या किंवा चोवीसपासूनचा करार तरी आमचा करा, चोवीस ते अठ्ठावीसपर्यंतचा, आणि त्या अठ्ठावीसपासूनच्या मग पुढे आम्हाला वेतन आयोग द्या, जेणेकरून एस टी कामगारांचे पगार शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेने जवळपास बरोबरीला येतील. ही आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर दोन हजार सोळाला जो आमचा करार झाला त्या करारामध्ये वेतनवाढीचा जो दर होता तो एक टक्क्याने वाढला आणि घरभाडे भत्त्याचा सुद्धा एक टक्क्याने वाढला, परंतु त्याचा फरक आजपर्यंत एस टी कामगारांना दिलेला नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना चार सप्टेंबरला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये तत्कालीन अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत परिवहन खात्याचे माननीय सेठी साहेबांनी ही मान्य केलेलं आहे की ही यांची मागणी रास्त आहे, ती त्यांना देणं गरजेचं आहे, परंतु एस टीची परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही देऊ. आता एस टीची परिस्थिती सुधारणार कधी आहे? ही एस टीची परिस्थिती सुधारावी याच्यासाठी शासनानेच याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण अठरापासूनचा महागाई भत्त्याचा फरक बाकी आहे, दोन हजार वीसपासूनचा जो तुम्ही सहा हजार पाचशेचा जो पगारवाढ दिलेला आहे त्याचा फरक बाकी आहे. हे सगळे फरक द्यायचे तर शेवटी पैशाच्या अडचणी आहेत. आज रोजी अशी अडचण झालेली आहे की एस टी कामगारांचे जे पगार आहेत त्या पगारामधून पी एफची कपात केली जाते, भविष्य निर्वाह निधीची, बँकेचं कर्ज असतं, बँकेची वर्गणी असते, ती कपात केली जाते. परंतु ती कपात केलेली रक्कम पी एफच्या खात्यातही जात नाही, दिली जात नाही, भरली जात नाही, ती एस टी बँकेच्या खात्यातही भरली जात नाही. आणि त्याच्यामुळे आज अडचण अशी निर्माण झाली आहे की एस टी कामगारांना आज पी एफचे लोन बंद झालेले आहेत, एस टीच्या बँकेचे लोन बंद झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्येक कुटुंबातल्या कोणाचं घर आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाच्या घरी काही आजारपण आहे, काही बँकेचं सुद्धा कर्ज मिळत नाही आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये एस टीचा कामगार आज भरडला चाललेला आहे. त्याचबरोबर आमचा जो पासाचा विषय आहे, मोफत पासाचा, माननीय मुख्यमंत्र्यांनी हे कबूल केलं होतं की वर्षभरासाठी सर्व प्रकारच्या गाड्यांमध्ये मोफत प्रवास पास एस टीच्या कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिला जाईल. आता अडचण कुठे आहे मला कळत नाही, प्रशासकीय अडचण आहे की आणखी काय अडचण आहे. आता नुकतंच त्याचा परिपत्रक काढण्यात आलं, वर्षाच्या ऐवजी नऊ महिन्याचा पास देण्याचा निर्णय घेतला, तोही साध्याच गाडीतून घेतलेला आहे. ही जी काय शब्द देऊन जर अधिकारी, प्रशासकीय अधिकारी जर ह्या विषयाला बगल देण्याचं काम करत असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. नामदार प्रतापराव सरनाईक साहेबांना, मंत्री महोदयांना आमची विनंती आहे की मागच्या चार सप्टेंबरला झालेल्या बैठकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आपले जे नेते आहेत माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी हे मान्य केलं आहे वर्षभराचा पास देण्याचा, मग त्याच्यामध्ये अडचण काय आहे? तेव्हा हा निर्णय आपण आपल्या पातळीवर, आज आपण राज्याच्या परिवहन खात्याचे मंत्री या नात्याने यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं आणि एस टी कर्मचाऱ्यांना तो पास मिळाला पाहिजे. वैद्यकीय सुविधांचा विषय आहे. वैद्यकीय सुविधा ज्या आज आहेत, एस टीचे कर्मचाऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे की हॉस्पिटलमध्ये जे बिल भरायला लागतं, आज एवढे आजाराचे खर्चिक झालेला आहे विषय की त्याच्यामुळे काही काही ठिकाणी लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाखाच्या पुढे खर्च आहेत आणि एस टी कामगारांची परिस्थिती बरोबर नसते आणि त्याला पगार व्यवस्थित नसल्यामुळे हे सगळे खर्च करताना अडचणी येतात, म्हणून त्यांना कॅशलेस सुविधा द्या ही आमची मागणी होती. ती सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला मान्य केली होती, परंतु याबाबत आजही निर्णय झालेला नाही आहे. आमची शिस्त आवेदन कार्यपद्धती आहे. शिस्त आवेदन कार्यपद्धतीमध्ये कुणाला उठलं सस्पेंड केलं जात आहे, कुणालाही तीन इन्क्रिमेंट खाल्ल्या जातात, कोणाला पाच इन्क्रिमेंट खाल्ल्या जातात, कोणाला बडतर्फ केलं जात आहे. म्हणजे जे जाचक पद्धतीने आज कर्मचाऱ्यांची जी पिळवणूक चालू आहे अधिकाऱ्यांच्याकडून, ही कुठेतरी थांबली पाहिजे. या सगळ्या परिस्थितीवर माननीय परिवहन मंत्र्यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा विषय की एस टीमध्ये खाजगी गाड्या, खाजगी गाड्यांवर काम करायला एस टीच्या कर्मचाऱ्यांना नाही दिलं जात नाही, कारण ती खाजगी मालकाची गाडी आहे. आज कित्येक विभागामध्ये एस टीचे चालक नोकरी नसल्यामुळे, काम नसल्यामुळे बसून आहेत, त्यांना पगार कोण देणार? म्हणूनच मी मगाशी सुरुवातीला सांगितलं की परिवहन मंत्री महोदयांनी जी घोषणा केली की माझ्या कालखंडामध्ये खाजगी बसेस घेतल्या जाणार नाहीत, एस टीच्या मालकीच्या बसेस घेणार आहेत, तर त्याची तातडीने अंमलबजावणी करावी. त्याचबरोबर कार्यशाळा ज्या आहेत, मध्यवर्ती कार्यशाळा जिथे बस बांधणीचं काम होतं आहे, त्या कार्यशाळेमध्ये जे काम आहे ते बाह्य संस्थांकडून करून घेतलं जाते. म्हणजे त्याला दरवाजा बाहेरून बनवून घ्यायचा, खिडक्या बाहेरून बनवून घ्यायच्या, तर ही सगळी कामं एस टीचा कामगार करू शकतो ना. याच्यासाठी खाजगीकरणाची गरज काय? एस टीकडे कामगार आहेत, ते काम करणार आहेत, त्यांना काम द्या, त्यांच्याकडून काम करून घ्या. आणि एस टी टिकली पाहिजे, एस टी वाचली पाहिजे. एस टीची सेवा या राज्याच्या जनतेची ही जीवनवाहिनी आहे, वाहिनी आहे, ह्या जीवनवाहिनीला जगवता आलं पाहिजे. आणि म्हणून परिवहन मंत्री नव्याने सत्ता आलेली आहे, नव्याने परिवहन मंत्री ते झालेले आहेत, आम्ही त्यांचं अभिनंदनच करीन करू या ठिकाणी. आणि त्यांना आमची विनंती राहील की आमचे जे हे प्रश्न आहेत एस टी कामगारांचे, हे आपण समजून घ्या, आम्हाला वेळ द्या आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण तातडीने भूमिका घ्या, पावलं उचला, अशी आपल्या माध्यमातून परिवहन मंत्री महोदयांना आमची विनंती आहे. उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक साहेबांना आमची विनंती आहे. धन्यवाद.